लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वीच राज्यात प्रत्येक पक्षानं आपापले पाय रोवण्यास सुरुवात केली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षप्रवेशांचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबतच आमदार, खासदारही मूळ पक्ष सोडून इतर पक्षांमध्ये प्रवेश करत असल्याचं पाहावयास मिळत आहे. अशातच प्रत्येक पक्षाकडून अनेक मोठमोठे दावे केले जात आहेत. अजितदादांच्या गटातील एका मोठ्या मंत्र्यानं केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ पसरली आहे. शरद पवार गटाचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांची शरद पवार गटानं उमेदवारी जाहीर केली असली तरी ते कधीही अजित पवार गटात येऊ शकतात, असे संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धर्मबाबा अत्राम यांनी दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि मंत्री धर्मबाबा अत्राम यांनी माहिती दिली की शरद पवार गटानं राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. असं असलं तरीसुद्धा ते कधी पण अजित पवार गटात येऊ शकतात. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की जिथे विद्यमान चार खासदार आमच्या पक्षाचे आहेत त्या चार जागा आम्ही लढणारच आहोत. यासह भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या विदर्भातील जागांसह नऊ जागांवर अजित पवार गटाचा दावा असल्याचं धर्मबाबा अत्राम यांनी सांगितलं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.